प्राध्यापक शंकर पुजारी यांना डी वाय पाटील युनिव्हर्सिटी तळसंदीकडून पीएच डी पदवी प्रदान. कोल्हापूर: डी वाय पाटील युनिव्हर्सिटी तळसंदी येथील प्राध्यापक शंकर इंदुबाई सूर्यप्पा पुजारी यांना संगणक विज्ञान व अभियांत्रिकी, कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग विषयात पीएच डी ही मानाची पदवी नुकतीच प्रदान करण्यात आली. "Precision Agriculture Using Wireless Sensor Network: Context Based Approach to Banana Plant" हा त्यांचा संशोधनाचा मुख्य विषय असून हा संशोधनासाठी त्यांना मार्गदर्शक म्हणून डॉक्टर जयदीप पाटील यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सध्या प्राध्यापक शंकर पुजारी हे डी वाय पाटील युनिव्हर्सिटी तळसंदी येथे ॲडमिशन डायरेक्टर म्हणून कार्यरत आहेत. आपल्या संशोधनाविषयी माहिती देताना प्राध्यापक पुजारी म्हणाले की, शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा असून सुमारे अठरा टक्के जी डी पी शेतीवर आधारित आहे. मात्र शेतकरी प्रचंड मेहनत करूनही अपेक्षित उत्पन्न मिळत नाही. याच पार्श्वभूमीवर संगणक तंत्रज्ञानाचा शेतीसाठी कसा प्रभावी वापर करता येईल, या उद्देशाने त्यांनी अद्ययावत संगणक प्रणालीवर आधारित हा प्रबंध सादर केला आहे. या संशोधनामध्ये केळी पिकावर हवामानाचा होणारा परिणाम, त्यानुसार घ्यावयाची काळजी, पिकाच्या वाढीनुसार खत व्यवस्थापन तसेच हवामानातील बदलाची पूर्वसूचना मोबाईलद्वारे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याची प्रणाली विकसित करण्यात आली आहे. त्यामुळे रोगाचा प्रादुर्भाव होण्यापूर्वीच योग्य उपाययोजना करता येऊन उत्पादनातील नुकसान कमी होते व एकूण उत्पादनात वाढ होते. विशेष म्हणजे शेतकरी बाहेरगावी असला तरी मोबाईलच्या माध्यमातून पिकासंबंधी सर्व माहिती मिळू शकते. ही माहिती विविध भाषांमध्ये उपलब्ध असल्याने देशातील विविध राज्यातील शेतकऱ्यांना या प्रणालीचा लाभ होणार आहे. यासाठी अनेक कृषी तज्ज्ञांकडून केळी पिकाविषयी संबंधित सखोल माहिती घेण्यात आली आहे. प्राध्यापक शंकर पुजारी यांनी आतापर्यंत आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये नऊपेक्षा अधिक संशोधन निबंध प्रकाशित केले असून महाराष्ट्रासह गोवा येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय परिषदामध्ये आपले संशोधन सादर केले आहे. त्यांचे शालेय शिक्षण जिप शाळा कुंभोज व न्यू इंग्लिश स्कूल कुंभोज यांच्या उच्च माध्यमिक शिक्षण संभाजीराजे माने junior college Rukadi, diploma I C R I C R E Gargoti, अभियांत्रिकी पदवी संजीवन इंजिनिअरिंग कॉलेज पन्हाळा, तर एम टेक कॉम्प्युटर नेटवर्क ही पदवी पुणे विद्यापीठातून पूर्ण केली आहे. त्यानंतर डी वाय पाटील विद्यापीठातून त्यांनी पी एच डीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. पी एच डी संशोधनासाठी शासकीय कृषी महाविद्यालय कोल्हापूर, सीमा बायोटेक तळसंदे आणि कृषी महाविद्यालय तळसंदे येथून त्यांना मोलाचे मार्गदर्शन लाभले. या यशासाठी डी वाय पाटील शिक्षण समूहाचे प्रमुख डॉक्टर संजय डी पाटील, आमदार सतेज पाटील, ट्रस्टी ऋतुराज पाटील, विद्यापीठाचे कुलगुरू doctor A K Gupta, registrar doctor J Khot, director academics doctor Sangram Patil, Sujit Sarnaik, परीक्षा प्रमुख डॉक्टर गुरुनाथ मोटे, डॉक्टर मुरली भूपती तसेच प्राध्यापक शंकर पुजारी यांच्या कुटुंबियाचे सहकार्य लाभले. प्राध्यापक शंकर पुजारी यांच्या उल्लेखनीय यशाबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन व कौतुक होत आहे.